कोपरगाव ते सावळीविर रस्त्याचे काम सुरू असून ठेकेदाराने तीन रस्त्याचे खोदकाम न करता डांबरी रस्त्यावर मुरूम टाकल्याचे आरोप करत सामाजिक कार्यकर्ते संजय काळे ठेकेदाराच्या माणसावर चांगले संतापले असून रस्त्याच्या अंदाजपत्रकाप्रमाणे काम करा अन्यथा मी उच्च न्यायालयात याचिका दाखल करेल असा इशारा काळे यांनी दिला आहे कोपरगाव ते सावळीविर या रस्त्याचं चा, काम चालू आहे एक बाजूचं काम पूर्ण दुसऱ्या बाजूचं काम सुरू झालं आहे पहिल्या बाजूला जे काम केलं त्यावेळेस एक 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 ते सव्वा मीटर खोदकाम काम करून त्यामध्ये माल भरण्यात आला नवीन माल भरण्यात आला त्यामध्ये देखील काही ठिकाणी जुना माल भरला त्यामुळे मी त्याची तक्रार केली होती नंतर आंदोलन देखील केलं होतं आता ह्या उज्या बाजूचं काम केलं घाई गरबडीमध्ये हा ठेकेदार फक्त वर्तमट डांबरेकरणाचा मटेरियल काढून घेऊन जातोय आणि त्याच्यावरती मुरुम लुटून देत आहे हे काम चालणार नाही जे टेंडरप्रमाणे एक मीटर खोदकाम दिलेलं आहे ते खोदकाम झालं पाहिजे त्याप्रमाणे जर कॉन्ट्रॅक्टिंग झालं पाहिजे जर कॉम तसं कॉन्क्रिटीकरण झालं नाही हा रस्ता टिकणार नाही त्या ठेकेदाराला इन्स्ट्रक्शन त्यांना करता मी इथं आलो होतो आणि अधिकाऱ्यांना मेल करून निदर्शन आणून दिलं की हे हा कॉन्क्रीट डांबरावरती डायरेक्ट भरून टाकत होता हे चांगलं चांगलं काम चालू नाही फक्त रस्ता करायचा म्हणून करायचा आणि शासनाचे पैसे खर्च करायचे हे चालणार नाही आमच्या तालुक्यामध्ये आधीच सगळे रस्ते खराब आहे आणखी हा रा रस्त्याची भर पडायला नको त्यासाठी त्यांनी जर हे नाही केलं व्यवस्थित तर मी हायकोर्टमध्ये पिटिशन टाकणार आहे यावेळी रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की सदर रस्त्याचं काम अंदाजपत्रकानुसार होत असून ट्रॅक बनवण्यासाठी जो मुरुम टाकला होता तो आम्ही साईडला घेत आहे त्यामुळे डांबराच्या रस्त्यावर मुरुम दिसत असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे श्री काळे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सदर उभे असलेल्या ठिकाणी डांबर मटेरियल ब्रेकिंग करत असून सदर ठिकाणी लेव्हल घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पी पी सीपासून आपल्याला किती खाली जायचं त्यानंतर खालचा मातीचा स्टाटा आपण चेक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपण खाली किती जाणार आहोत हो। आपण काळेसाहेब म्हटल्याप्रमाणे मागे आपण कुठेही डांबर काढला आणि मटेरियल टाकलं तिथं जो स्टाटा आहे त्याचा आपण कधीही चाचणी करू शकता आपण कुठल्याही ठिकाणी म्हटलं तर आपण चाचणी करून देऊ आपण गरजेचं आहे आपण आत्ता आपलं ब्रेकिंग झाल्यानंतर आपल्या ले आपण लेवल घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपण किती खोदाई करायची आहे सदर ठिकाणी आपल्या लक्षात येईल त्याप्रमाणे आपल्याला आत्ता सदर ठिकाणी आपल्याला अकराशे क्रस्ट आहे आपल्याला पाचशेचा नवीन सबग्रेड करायचा आहे सदर ठिकाणी उभे उभे असलेल्या ठिकाणी आपल्याला पाचशेचा सबग्रेड करायचा आहे आपण मागे बघू शकता आपलं काम चालू आहे सदर ठिकाणी आपण करू शकतो नाही नाही आपण बघू शकता आपण व्हिडिओ आपण व्हिडिओ बघू शकता फोटोज बघू शकता सदरचा मुरूम जो आपण क्यू सी केलं क्यू सी केला आहे त्यासाठी पेव्हर चालण्यासाठी ट्रॅक बनवण्यासाठी जो मुरूम आपण टाकलेला होता तो मुरूम आपण जो सेंट्रल साइडचा सा मुरूम आपण टो साइड ला घेत होतो त्यासाठी तो मुरूम आपल्याला डांबरावरून ग्रेडरने आपण घेत होतो तो आपल्याला असे वाटले असेल की सदर मुरूम आपण डांबरावर पसरवत आहे